नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, काल आणि मागच्या 3-4 दिवसापासून जो पाऊस पडलेला आहे त्या पावसामुळं अक्षरशः राहिलेल्या कापसाला या ठिकाणी कोंब निघत आहेत, बघू शकता अशा प्रकारे. आणि संपूर्ण कापसाचं क्षेत्र हे याचं राहिलेल्या कापसाचं देखील पूर्णतः नुकसान हे या ठिकाणी झालेलं आहे. बघू शकता, तुरीची सुद्धा हीच परिस्थिती आहे आणि मोठ्या प्रमाणात फुलावर आलेली तूर याची फुलगळसुद्धा झालेली आहे मोठ्या प्रमाणात. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी शेतकऱ्याला प्रचंड नुकसानीला सामोरं जावं लागत आहे. आणि आता उद्या 1 नोव्हेंबर असून या ठिकाणी तरी देखील अशा प्रकारे ओढे नाले अजून देखील वाहत आहेत. बघू शकता, आता 11 वाजलेले आहेत, 31 ऑक्टोबर 2025. आणि अशा प्रकारे आपल्या साध्या साध्या ओढ्याला देखील चांगल्या प्रकारे पाणी वाहत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापसाची त्याचबरोबर सर्वच पिकाची या ठिकाणी अत्यंत दयनीय अवस्था आहे आणि निश्चितच यावर आता नुकसानीचे जी मदत आहे ती सरकारनं वाढवून देणं आवश्यक आहे, कारण की जी मदत सरकारने जाहीर केलेली आहे ती मदत आत्तापर्यंत शेतकऱ्याला पोहोचलेली नाही आणि अत्यंत तुटपुंजी मदत ही या ठिकाणी पोहोचत आहे. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये यावर्षी जर शेतकरी टिकला नाही तर निश्चितच भविष्यामध्ये शेती कुणीही करणार नाही. आणि बघू शकता, अत्यंत दयनीय अवस्था ही सर्वच पिकाची या ठिकाणी झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे पूर्ण कष्टानं पिकवलेलं पीक पूर्ण मातीमोल झालेलं आहे. बघू शकता, आता यापुढे काय बोलावं हे या ठिकाणी आपल्याला देखील सुचत नाही.